ओम शांती. असं वाटतं ही दिव्य अलौकिक अनुभवाची गाथा कधी संपू नये, परंतु वेळेचा अभाव असल्यामुळं आपल्याला पुढचाही कार्यक्रम करायचा आहे. आदरणीय वंदनीय सत्कार मूर्ती अथक सेवाधारी आपल्या महाराष्ट्राची शान असलेले, मधुबनची शान, महाराष्ट्राची शान असलेले आदरणीय दत्ताभाईंचं आपण पुन्हा एकदा जोरदार टाळ्या वाजवून स्वागत करूया. अत्यंत साधं सरळ व्यक्तिमत्व, दिव्य अलौकिक असे सर्वांना आपले आपलेसे वाटणारे आपले दत्ताभाई, सर्व दादी दिदींची अलौकिक पालना घेणारे, बाप दादांची विशेष पालना घेणारे. आणि दत्ताभाईंचा जर परिचय द्यायचा असेल तर दत्ताभाई मूळचे नांदेड गावाचे आहेत, नांदेडचे आहेत. आणि दत्ताभाईंनी आपल्या जीवनामध्ये जे अलौकिक अनुभव आपण त्यांच्या मुखाद्वारे ऐकलेलेच आहेत, अतिशय सुंदर असे अनुभव. नगरचा परिवार शिबिराच्या माध्यमातून कधी गेले, नंदूभाईंनी वेळोवेळी ज्या ज्या वेळेला शिबिरं नेली, 10-10 20-20 गाड्या नेल्या, त्या त्या वेळेला दत्ताभाईंचा विशेष त्याच्यामध्ये सेवेचा लाभ लाभलेला आहे, त्यांनी खूप सहयोग दिलेला आहे. तर नगरच्या परिवारावर दत्ताभाईंचा विशेष स्नेह आहे. महाराष्ट्रातून जे कोणी बीके जातात, भाई बहिणी जातात, लौकिक असो अलौकिक असो, खास करून ते त्यांना भेटतात आणि सर्वांची विचारपूस करतात आणि मधुबन सर्वांना दाखवतात. असे हे अलौकिक सर्वांचं स्नेह मिलनाने सर्वांचं स्वागत करणारे आपले हे दत्ताभाई. तर सर्व दत्ताभाईंचं मी पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि यानंतर मी आता एक छोटासा सन्मान सोहळा आपण दत्ताभाईंचा करणार आहोत. सर्वप्रथम मी आदरणीय नंदूभाईंना विनंती करतो की त्यांनी येऊन दत्ताभाईंचं विशेष पुष्पगुच्छ देऊन त्यांचं स्वागत करावं, सन्मान करावं. नंदूभाईजी.
मधुबन के इस चमन की तुम बहार हो, मधुबन के इस चमन की तुम बहार हो,
मधुबन के इस चमन के तुम बहार हो, परम पिता शिव परमात्मा की गले का हार हो, मधुबन की शान दत्ताभाई जी.
मधुबन के इस चमन की तुम बहार हो, मधुबन के इस चमन की
तुम बहार हो।
यानंतर सर्व कुमारांना विनंती आहे, आदिनाथ भाईजी, दीपक भाईजी, अरविंद भाईजी सर्वांनी पुढे यायचे विशेष सन्मान करण्यासाठी. सर्व कुमार मिळून दत्ताभाईंचा अलौकिक सन्मानही करतील.
महकोगे फूल बन के इस जहान में, महकोगे फूल बन के इस जहान में, चमकोगे चांद से अंधकार में, चमकोगे चांद से अंधकार में, तुम सृष्टि के श्रृंगार हो,
स्वागत आहे, स्वागत आहे, स्वागत आहे. यानंतर आदिनाथ भाई, दीपक भाईजी, अरविंद भाईजी सर्वांनी स्टेजवर यायचं.
तुम सृष्टि के श्रृंगार हो।
नंदुबाई तर असं सर्वांना परिचित आहेतच, पण एकदा मधुबनमध्ये आल्यावर दीदींना भेटवलं होतं त्यांना आणि त्यांनी दीदींना मला विचारलं, त्यांनी दीदी म्हणे तुम्हाला काय द्यायची सौगात, तर मला विचारतेत काय द्यायचं, म्हणजे तुम्हाला काय पाहिजे, तुमच्याकडे काय नाही आहे. माझ्याकडे तर सर्वच आहे म्हणे. मी म्हणलं तुम्हाला कशाची गोडी आहे? माणसांची गोडी आहे, माणसं माउंट आबूला घेऊन जायची. मी म्हणलं मग त्यांच्याकडनं सुट्टी मागा, हीच वेळ आहे, संधी आहे. तर दीदीकडनं आता सेंटरवरनंच लिमिटेडच सुट्टी मिळणार ना सर्वांना, दीदींना लिमिटेड सुट्टी मिळते, मग इकडून तिकडून केलं तरी किती होतील, 50 एक होतील. पण आता यांना मोठी सेवा करायची आहे, तर त्यांना 300 लोक मागितली त्यांनी आणि बहिणीने यस केलं. त्याच वेळेला नेपाळचे 300 लोक कॅन्सल झाले होते, तर 300 लोकांची सुट्टी मिळाली. मग आता नंदुबाईकडे थोडाच वेळ होता, नंदुबाईनं काय केलं त्यावेळेस 600 लोक आणले. आता त्यांचं बी आता घाबरायला लागले ते, 300चं सांगितलं 600 आणले, आता कसं होईल काय म्हणतील. त्यांना स्टेजवर बोलवलं, स्टेजवर बोलवलं तोपर्यंत ते घाबरतच होते. आता मला काय बोलतात की काय म्हणतात की, पण त्याचा तिथं सत्कार केला. त्या दिवशी त्यांचा वाढदिवस होता, सत्कार केला. बहिणीने स्वतः विचारलं एवढे लोक तयार केले कसे, एक दीड महिनाच होता तुमच्याकडे, झोपला की नाही, जेवला की नाही असं विचारायचं त्यांना. ते म्हणे नाही, तयारी होती आमची, पण माझं एकच लक्ष होतं, ते लक्ष पूर्ण केलं. मग त्यांचा तिथं सत्कार झाला. तर ते सत्काराचे योग्य आहेत आणि सुरुवातीपासनं सारखं सर्वांना घेऊन येतात आणि सर्व सेंटरवरती त्यांचा सहयोग असतो आणि सर्व बहिणींना मदत करतात. मी गावामध्ये एक मोठा मेगा प्रोग्राम ठेवला होता, 11,000 लोक बोलवले होते छोट्या गावात, 3,000चं गाव आहे, तिथं पण नंदुबाई आपल्या टीमसोबत फोन केल्या केल्या आले होते. मग बहिणीच्या सगळ्या सहयोगाने, बहिणींच्या दुवानी, बहिणीच्या प्रेरणाने ते सर्व कार्य करत असतात आणि या बहिणींचा आशीर्वाद आणि बाबांची त्यांना प्रेरणा मिळत राहते. सेवा करा असं प्रत्येकाने आपलं आपलं करत राहायची. ओम शांती.
मधुबन के इस चमन की तुम बहार हो,
आता अलौकिक सन्मान सोहळ्याला सुरुवात होईल.
इस चमन की तुम बहार हो,
आदरणीय आदिनाथ भाई, दीपक भाई, अरविंद भाई
परम पिता शिव के गले का
फेटा फेटा घालून त्यांचा सन्मान करतील.
परम पिता शिव के गले का हार हो।
आप आए बहार आई, आप आए बहार आई, खुशियों की फुहार आई.
बन के इस चमन की तुम बहार हो, बन के मन की
आप आए बहार आई, खुशियों की फुहार आई. ऐसे हमारे दत्ता भाई जी का हम दिल से, तहे दिल से स्वागत करते हैं, स्वागत करते हैं.
तुम बहार हो।
ऐसे सत्कार मूर्ति का जोरदार टाळ्या आपल्या चालू राहून द्या. हा अलौकिक सन्मान सोहळा आहे. दत्ताभाई आपल्या नगर सेवा केंद्रामध्ये आलेले आहेत. अरविंद भाई त्यांना तिलक लावतील.
महकोगे फूल बन के इस जहान में, महकोगे फूल बन के इस जहान में, चमकोगे चांद से अंधकार में, चमकोगे चांद से अंधकार में, तुम सृष्टि के श्रृंगार हो,
दिव्य अलौकिक मूर्ती मधुबनची भासना देणारे,
तुम बहार हो,
तुम सृष्टि के श्रृंगार हो,
तुम बहार हो, मधुबन के इस चमन की तुम बहार हो, मधुबन के चमन की
एक अलौकिक दर्शन, एक अलौकिक हा सोहळा
तुम बहार हो।
आपल्या नगर सेवा केंद्रातर्फे, आपल्या आदरणीय राजेश्वरी दीदीतर्फे खास विशेष सौगात सर्व बहिणी, प्रभा दीदी, सीमा दीदी, दीदी आपल्या नाहीये तर दीदींतर्फे आदरणीय सीमा दीदी, प्रभा दीदी विशेष सौगात देऊन
आई है दुख की रात, अब प्रभात आएगी, तुम्हारी रूहानी चाल सबके मन लुभाएगी।
दत्ताबाईंना विशेष सौगात देत आहे नगर सेवा केंद्रातर्फे आदरणीय राजेश्वरी दीदींतर्फे.
छाई है दुख की रात, अब प्रभात आएगी, तुम्हारी रूहानी चाल सबके मन लुभाएगी।
तुम प्रेम के अवतार हो,
यानंतर दत्ताबाई आपल्या
तुम प्रेम के अवतार हो,
नगरमध्ये आलेले आहेत, त्यांचा आपण विशेष केक कटिंगद्वारे सेलिब्रेशन करणार आहोत. सर्व उपस्थित बहिणी आणि काही भाई लोकांची नावं घेतो, त्यांनी सुद्धा स्टेजवर यायचं आहे. सीताराम भाईजी, गायकवाड भाई, अरविंद गायकवाड भाईजी, 400 गायकवाड भाई, नंदूभाई, या सर्वांनी स्टेजवर यायचं आहे.
तुम बहार हो।
विशेष केक कटिंगद्वारे आपण त्यांचं सेलिब्रेशन करणार आहोत. ज्यांची यांची नावं घेतली त्यांनी वर यायचंय. सीताराम भाईजी, गायकवाड भाईजी, अरविंद गायकवाड भाई,
इस चमन की तुम बहार हो, मधुबन के की तुम बहार हो,
RTOचे ऑफिसर संजय भाईजी, आपणही वर यायचं आहे. ज्यांची यांची नावं घेतली त्यांनी कृपया लवकर यायचंय वर.
शिव के गले का
सर्व बहिणी,
परम पिता शिव के गले का हार हो।
हा अलौकिक सेलिब्रेशन आहे.
बन के इस चमन की तुम बहार हो, मधुबन के इस चमन।
प्रवीण भाई आपणही वर यायचं आहे.
तुम बहार हो।
प्रवीण भाई आपणही वर यायचं आहे.
ये खुशियों का माहौल है, ये दिव्य अलौकिक माहौल है. दत्ताबाईंना विशेष अलौकिक 50 वर्ष झालेले आहेत, त्यानिमित्त हा केक कटिंग सेलिब्रेशन आहे.
महकोगे फूल बन के इस जहान में,
एकदा जोरदार टाळ्या वाजवूया. अलौकिक सेवेचे 50 वर्ष
फूल बन के इस जहान में, चमकोगे चांद से अंधकार में, चमकोगे चांद से अंधकार में, तुम सृष्टि के श्रृंगार हो।
ही अभिमानाची गोष्ट आहे आपल्या सर्वांसाठी, आपल्या महाराष्ट्रासाठी ही अभिमानाची गोष्ट आहे.
आज दत्ताभाईंचा लौकिक ना, लौकिक अलौकिक असा 50 वर्षाचा आजचा त्यांचा वाढदिवस आहे. आणि त्यामध्ये सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे की बाबांनी त्यांच्याद्वारे एवढी मोठी शक्ती त्यांच्यामध्ये भरली आहे की 50 कन्यांना समर्पण करण्यासाठी भाई निमित्त बनलेले आहेत. जोरदार टाळ्या, एवढ्या हलक्या टाळ्या जर चालणार नाहीत. आणि 5 कुमारांचं समर्पण सुद्धा करण्यासाठी भाई निमित्त बनलेले आहेत. तर अजून जोरदार टाळ्या आपण सगळेजण वाजवणार आहोत. आणि स्टेजवर मी इंगळे भाईंना सुद्धा बोलवत आहे आणि विनायक भाई मॅड त्यांना सुद्धा बोलवत आहे.
इंगळेभाई, विनायक भाई मैड, या या लवकर या, लवकर या, लवकर या.
के इस चमन की तुम बहार हो, बन के चमन की तुम बहार हो,
अनेक विशेषतांचे धनी आपले दत्ताभाईजी, खरोखरच त्यांची सेवा संपूर्ण महाराष्ट्रामध्ये त्यांनी सेवा केलेली आहे. अशा विशेष सत्कार मूर्तीचं स्वागत आहे, स्वागत आहे.
शिव के गले का हार हो, परम पिता शिव के गले का हार हो.
मधुबन के इस चमन की तुम बहार हो, मधुबन के इस चमन की
तुम बहार हो।
दत्ताभाई म्हणतात सर्वजण याच्यामध्ये सामील आहेत, सर्वांनी आपला हात पुढे करायचा आहे.
बार
सगळेजण या अलौकिक सेलिब्रेशन मध्ये.
बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू। Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you. बार बार दिन ये आए, बार बार दिल ये गाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, बेकरार हो के दामन थाम लूं मैं किसका, क्या मिसाल दूं मैं तेरी, नाम लूं मैं किसका। नहीं नहीं ऐसा हसी कोई नहीं है जिस पे ये नजर रुक जाए, बेमिसाल जो कहलाए, तू जिए हजारों साल, ये मेरी है आरज़ू।
एक 5 मिनिटं फक्त मातांना विनंती आहे, अजून 5च मिनिटाचा कार्यक्रम आहे, अजून सन्मान सोहळा आहे. अभी भी ये सिलसिला जारी है. काही गीता पाठशाळेतील माता भाई सुद्धा भाईंचा सन्मान करणार आहे.
मन के चमन की तुम बहार हो,
त्याच्यामध्ये विशेष मी ज्यांची ज्यांची नावं घेतो त्यांनी लवकर लवकर पुढे यायचं आहे.
मन की तुम बहार हो,
श्रमिक नगर गीता पाठशाळा विजया माताजी आणि जे कोणी माता असतील त्यांचे भाई माता त्यांनी लवकर पुढे यायचं आहे. त्यानंतर तपोवन गीता पाठशाळा शिंदे भाईजी, शिंदे माताजी आणि बाकी कोणी जे भाई असतील माता असतील त्यांनी पुढे यायचे, लवकर लवकर यायचं आहे,
चमन बहार चमन की।
तुम बहार हो।
लवकर लवकर या. सगळ्या ग्रुपनी आलं तर बरं होईल. मातांनी जायची गडबड करू नका. आजच्या दिवशी थोडासा उशीर होईल, एक 10 मिनिटं फक्त, कोणी जायची गडबड करू नका. गीता पाठशाळेच्या माता भाईंनी जर ग्रुपमध्ये आलं तर फोटो सेशन होईल, लवकर लवकर यायचं आहे.
महको के फूल बन के इस जहान में,
त्यानंतर तपोवन गीता पाठशाळा आहे, त्यानंतर पालवे भाई त्यांचा ग्रुप लवकर लवकर यायचा आहे.
के फूल बन के इस जहान में, चमको के चांद से अंधकार में, चमको के चांद से अंधकार तुम सृष्टि के श्रृंगार हो,
सर्वांनी फक्त उभं राहायचं आहे, उभं राहायचं आहे, गडबड करू नका. अगोदर श्रमिक नगर गीता पाठशाळा, त्यानंतर तपोवन गीता पाठशाळा, कोणी जायची गडबड करू नका.
तुम सृष्टि के श्रृंगार हो,
त्यानंतर तपोवन गीता पाठशाळा शिंदेभाई शिंदे माताजी
बहार हो। मधुबन के इस चमन
आणि ज्यांनी सन्मान केलाय कृपया त्यांनी थोडंसं बाजूला व्हायचंय, वेळ आता थोडा राहिलेला आहे.
तुम बहार हो,
तपोवन गीता पाठशाळा. त्यानंतर पालवे भाई आणि गीता त्यांचे सर्व ग्रुप सर्वांनी उभं राहायचंय. पालवे भाई, थोरात भाई.
छाई है दुख की रात, अब प्रभात आएगी, तुम्हारी रूहानी चाल मन लुभाएगी।
यानंतर संगीताताई सुद्धा विशेष भाईंचा. सारसनगर गीता पाठशाळा, सारसनगरमधून कोणी आले असतील तर त्यांनी पुढे यायचं आहे.
अब प्रभात आएगी,
सारसनगर गीता पाठशाळा,
रूहानी चाल सबके मन लुभाएगी।
तुम प्रेम के अवतार हो,
पालवे भाई, थोरात भाई.
तुम प्रेम के अवतार हो,
बहार हो। मधुबन के इस चमन
सौरवनगर गीता पाठशाळा, सौरवनगर गीता पाठशाळा, पालवे भाई त्यांचा ग्रुप
कि तुम बहार हो।
सौरवनगर गीता पाठशाळा, पालवे भाई आणि त्यांचा ग्रुप.
जहान के तुम नूर हो, प्रकाश फैलाओ,
सर्वांनी एकदा जोरदार टाळ्या वाजवायच्या आहेत.
के दिलों की आस हो, दुख दर्द
टाळ्यांचा आवाज चालूच राहून द्या.
जहान के तुम नूर हो, प्रकाश फैलाओ,
त्यानंतर येमूल माता, येमूल माता आणि ग्रुप,
सबके दिलों की आस हो, दुख दर्द मिटाओ।
पाईपलाईन गीता पाठशाळा,
तुम बाबा के दुलार हो,
तुम बहार
त्यांच्या ग्रुपचे जे कोणी माता असतील सर्वांनी पुढे यायचंय. गीता पाठशाळेतील भाई माता.
बहार हो।
त्यानंतर बबिता माताजी,
मधुबन के बहार हो। मधुबन के इस चमन की तुम बहार हो।
परम पिता शिव के गले का हार हो, परम पिता शिव के गले का
तोफखाना गीता पाठशाळेच्या बबिता माताजी त्यांचा ग्रुप लवकर लवकर यायचंय पुढं.
मधुबन के बहार हो।
त्यानंतर वाळकी गीता पाठशाळेच्या सर्व माता भाई. त्यानंतर वाळकी गीता पाठशाळा, सौरवनगर गीता पाठशाळा.
तुम बहार हो,
हार हो,
बर, वाळकी वाळकीचा खूप मोठा ग्रुप आलेला आहे.
तुम बहार,
हार हो।
तुम बहार हो,
ज्यांची नावं घेतली त्यांनी अगोदर पुढे यायचे, सर्वांनी पुढे यायची गडबड करू नका कृपया.
चमन की तुम बहार हो,
परम पिता शिव के गले का हार हो,
ज्यांची नावं घेतली त्यांनीच पुढे या कृपया, सर्वांनी गर्दी करू नका.
हार हो।
वाळकी गीता पाठशाळा,
मन की तुम बहार हो,
वाळकी गीता पाठशाळा सर्व माता आलेले आहेत.
मन की
तुम बहार हो।
सगळ्या पाठशाळेंचा गुलदस्ता आलेला आहे आणि सर्वजण दत्ताबाईंचा सन्मान करत आहेत. त्यानंतर तोफखाना गीता पाठशाळा,
महकोगे फूल बन के इस जहान में, महकोगे फूल बन के इस जहान में, चमकोगे चांद से अंधकार में, चमकोगे चांद से अंधकार में, तुम सृष्टि के श्रृंगार हो,
बबिताताई आणि सर्व माताभाई. त्यानंतर
तुम बहार
अजून ज्यांनी कोणी बुके आणलाय किंवा ज्यांना सन्मान करायचा आहे त्यांनी पुढे यायचं आहे लवकर.
तुम सृष्टि के श्रृंगार हो,
ज्यांना सन्मान करायचा त्यांनी लवकरात लवकर पुढे यायचं आहे.
तुम बहार हो, मधुबन
ज्यांना सन्मान करण्याची इच्छा आहे त्यांनी पुढे यायचं आहे.
तुम बहार हो,
ज्या भाई किंवा मातांना, सर्वांनी गर्दी करायची नाही कृपया. स्टेजवरच फक्त फोटो सेशन होणार आहे. त्यानंतर कोणीही भाईसोबत फोटो काढण्याचा आग्रह करू नका. भाईंना इथून नाश्ता करून लगेच पुढे जायचं आहे सेवेला, तर कोणीही भाईंसोबत फोटो काढण्याचा आग्रह करू नये, सर्वांना ही विनंती आहे.
लुभाएगी।
ज्यांना सन्मान करायचा आहे त्यांनी लवकरात लवकर पुढे यायचं आहे.
बात आएगी तुम्हारी रूहानी चाल सबके मन लुभाएगी।
तुम प्रेम के अवतार हो,
बहार हो,
तुम प्रेम के अवतार हो,
नवलेनगर गीता पाठशाळा, दिवटे माताजी आणि त्यांचा ग्रुप, सर्वांनी ग्रुपमध्ये उभा राहा, गडबड करू नका.
के इस चमन मधुबन के इस चमन
कि तुम बहार हो।
फोटो झाल्यानंतर लवकर बाजूला व्हायचंय. नवले नगर गीता पाठशाळा, दिवटे माताजी आणि बाकी सर्व माता, नवले नगर गीता पाठशाळांचा ग्रुप,
जहान के तुम नूर हो प्रकाश फैलाओ,
सबके दिलों की दर्द मिटाओ,
गडबड करू नका कृपया कोणी.
जहान के तुम नूर हो प्रकाश फैलाओ,
सबके दिलों की आस
ओम शांती. जे जाताय, जे बाहेर जात आहेत त्यांना 2 मिनिटं विनंती आहे, 2 मिनिटं आपल्याला योग करायचा आहे.
के तुम बाबा के
आपल्या सेंटरमधील जाधव माताजी यांनी काल शरीर सोडलेलं आहे, त्यांना श्रद्धांजली म्हणून आपण 2 मिनिटं योग करून जायचं आहे. कोणीही जाण्याची गडबड न करता 2 मिनिटं योग करूनच जायचं आहे. फोटो सेशन झाली असेल तर सर्वांनी स्टेजवरून खाली यायचंय लवकर.
मधुबन के इस चमन की तुम बहार हो,
हा शेवटचा फोटो सेशन असेल, त्यानंतर 2 मिनिटं योग होईल.
की तुम बहार हो,
जाधव माताजींनी काल शरीर सोडलेलं आहे, त्यांच्यासाठी आपण 2 मिनिटं योग करणार आहोत.
हार हो, परम पिता शिव के गले का हार हो।
मधुबन के इस
फोटो सेशन झाल्यावर सर्वांनी
बहार हो, मधुबन के इस चमन
विनायक नगर गीता पाठशाळा, ठोकळभाई आणि सर्व माता भाई, विनायक नगर गीता पाठशाळा, ठोकळभाई आणि त्यांचा ग्रुप, सर्व पाठशाळेतील सर्व माता भाईंनी पुढे यायचं आहे.
तुम बहार हो।
विनायक नगर गीता पाठशाळा.
महकोगे फूल बन के इस जहान में, महकोगे फूल बन के इस जहान में, चमकोगे चांद से अंधकार में, चमकोगे चांद से अंधकार में, तुम सृष्टि के श्रृंगार हो,
यानंतर विनायक नगर गीता पाठशाळा, लवकरात लवकर आपल्याला 2 मिनिटं योग करून जायचं आहे. फक्त 5 मिनिटं थांबा, आता कार्यक्रम जवळजवळ झालेला आहे, संपन्न झालेला आहे. आणि कोणीही दत्ताबाईंसोबत फोटो काढण्याचा आग्रह करू नका, त्यांना लगेच पुढच्या सेवेला जायचं आहे.
तुम सृष्टि के श्रृंगार हो,
तुम बहार हो, मधुबन के इस चमन की तुम बहार हो, मधुबन के इस चमन की
तुम बहार हो।
दीपक भाई आपल्याला बोलवलंय.
हा, ओम शांती. सर्वांनी 2 मिनिटं सायलेन्समध्ये बसायचंय. ओम शांती. सर्वांना विनंती आहे, 2 मिनिटं सर्वांनी योगाचं दान द्यायचं आहे. आपल्या क्लासमधील जाधव माताजींनी काल शरीर सोडलेलं आहे, त्यांच्यासाठी आपण 2 मिनिटं मौनमध्ये राहून त्यांच्यासाठी श्रद्धांजली वाहूया, बाबांची आठवण करूया. ओम शांती.
भाईजीने सांगितलं श्रद्धांजली अर्पण करायची आहे, दुसरी एक श्रद्धांजली सोबतच करायची आहे. मधुबनचे आमचे सेवासाथी ज्ञानेश्वर भाईजींनी पण शरीर सोडलेलं आहे, काल त्यांचे संस्कार झालेला आहे, तर त्यांना पण आपण त्याच वेळेमध्ये 1 मिनटं भावपूर्ण श्रद्धांजली देऊया. ओके, ओम शांती.